पिंपळवंडी परिसरामध्ये आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे आणि पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घराची कौले फुटली तर वादळामुळे अनेक शेतकऱ्यांच्या घराचे पत्रे देखील उडून गेले आहे. महसूल विभागाने तातडीनं पाहणी करून झालेल्या पिकाचे नुकसानीचे पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद लेंडे यांनी केली आहे. पिंपळवंडीच्या परिसरामध्ये सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे आणि पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. कालेकरवाडी परिसरामधील शेतकऱ्यांचे आणि काकडपट्ट्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतामध्ये असलेली पिकं देखील भुईसपाट झाली आहेत. अनेक ठिकाणी ऊसाचे प्लॉट जमीनदोस्त झाले आहेत, तर वांगी, धना, टोमॅटोच्या बागा देखील जमीनदोस्त झाले आहेत. महसूल विभागाने तातडीने या पिकांची आणि झालेल्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ भरपाई दिली जावी अशी मागणी स्थानिक शेतकरी वर्गांची आहे. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.